मला शिकायचे आहे. मुलांसाठी अख्खे आयुष्य पडले आहे. शिकायचं वय गेल्यावर काय करायचे? त्यावर विनोद म्हणाला, ते काही नाही, आई बाबांना मुल हवे आहे तर आहे आणि मी गर्भपात करणार म्हणजे करणार. माझे आयुष्य आहे ते कसे जगायचे ते मी ठरवणार. या मतावर राधा ठाम राहिली आणि दोघांमध्ये भांडण झाले. विनोदने राधाला कानाखाली वाजवली आणि हसत्या खेळत्या नात्याला दृष्ट लागली. राधाने घरी वडिलांना कॉल केला आणि घरी घेऊन जाण्यास सांगितले. वडील आले पण काय समझोता झाला नाही. ती निघून गेली. पुढे प्रकरण. राधा आणि विनोद यांचे लग्न अगदी थाटात radhachya वडिलांनी लावून दिले होते. लग्नात कशाचीही कसर बाकी ठेवली नव्हती. राधा ही लाडकी होती घरामध्ये आणि तिच्या जन्मानंतर तब्बल 10 वर्षांनी घरामध्ये पाळणा हलला होता. radhachya janmanantar lagech Ramravana rashtriy banket maneger mhanun nokari lagli hoti. tyamule agadi ladat tiche sangopan zale hote. tine shastra shakhemadhe padviche shikshan purn kele hote. Radha hi disayala ekdam sundar mhanje agadi korun ghadavlyasarakhi, shariryashti goripan, naak agadi कोरल्यासारखे, केस काळेभोर आणि लांबसडक, बघताक्षणी मनात भरावे अशी. शास्त्र शाखेचे शेवटच्या सत्राची परीक्षा दिल्यानंतर radhachya चुलतीने आशाबाईने तिच्या आत्याच्या मुलाचे स्थळ आणले होते. राधा त्यांना पसंत पडली होती. विनोदही देखणा होता आणि शिक्षणही चांगले झाले होते. कृषी शाखेमध्ये पदवीधर झाल्यामुळे आणि अभ्यासामध्ये हुशार असल्यामुळे लगेच सरकारी नोकरी लागली होती आणि घरची परिस्थितीही चांगली होती. एकुलता एक मुलगा, त्यामुळे radhachya घरच्यांनीही लगेच होकार दिला आणि धूमधडाक्यात लग्न लावून दिले. radhachi इच्छा होती की लग्नानंतर राहिलेले शिक्षण पूर्ण करायचे. विनोदनेही संमती दर्शवली होती. लग्नानंतर सर्व काही सुरळीत चालले होते. विनोद आणि radhaचे तर खूप चांगले जमले होते. त्यांचे नाते दिवसेंदिवस अधिक घट्ट होत चालले होते. राधा माहेरलाही जास्त जात नव्हती आणि गेली तर एका दिवसात परत यायची. असंच दिवस जात होते. राधा घरात सर्वांची लाडकी झाली होती. तिचा फायनल वर्षाचा निकाल लागला. फर्स्ट क्लासमध्ये आली होती. सासरचे आणि माहेरचे सगळे आनंदून गेले. राधाला आता पुढच्या शिक्षणाचे स्वप्न पडू लागली होती. कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचे, तिथले वातावरण कसे असेल, असे अनेक प्रश्न तिच्या मनात घोळत होते. राधा आणि विनोद यांच्या मध्ये त्याबद्दल सतत चर्चा चालत असे. असे असताना घरात दुसरी एक बातमी आली की राधा आणि विनोद आई-बाबा होणार. विनोदचे वडील नीरज आणि आई शारदाबाईही मनातून खूप खुश होते. त्यांना आजी-आजोबा होण्याचे स्वप्न पडू लागली होती. घरातील सर्वांचा आनंद द्विगुणित झाला होता. इकडे radhachya घरी मात्र अजून खुशखबर.
गेली नव्हती. राधा मात्र संभ्रम अवस्थेत होती. कारण लहानपणापासून पाहिलेली स्वप्ने की आई, चूल आणि मूल. विनोदच्या आई आणि वडिलांना तर नातू हवा होता. राधाने विनोदला सांगितले की मी काय करू? विनोद म्हणाला आई व बाबांना नातू पाहिजे आहे तर तेच पाहू आपण नाही तर आपणाला काय कमी आहे? आपण आर्थिक मानसिक दृष्ट्या स्थिर आहोत. अजून आपणाला काय हवे आहे? हे मात्र राधाला पटले नाही. तिने सांगितले की मला शिकायचे आहे. मुलांसाठी अख्खे आयुष्य पडले आहे. शिकायचे वय गेल्यावर काय करायचे? त्यावर विनोद म्हणाला ते काही नाही. आई बाबांना मुल हवे आहे तर आहे आणि मी गर्भपात करणार म्हणजे करणार. माझे आयुष्य आहे ते कसे जगायचे ते मी ठरवणार. या मतावर राधा ठाम राहिली आणि दोघांमध्ये भांडण झाले. विनोदने राधाला कानाखाली वाजवली आणि हसत्या खेळत्या नात्याला दृष्ट लागली. राधाने घरी वडिलांना कॉल केला आणि घरी घेऊन जाण्यास सांगितले. वडील आले. विनोदच्या घरच्यांनी त्यांची बाजू सांगितली की आम्हाला मुलगा हवा आहे आणि राधा तिच्या स्वप्नाबद्दल सांगू लागली. तिच्या वडिलांना समजेना कोणाची बाजू घ्यायची ते कळेना. त्यांनाही मुलगा हवाच होता पण राधा काही ऐकायला तयार होईना. तिच्या वडिलांनी खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण काही समझोता झाला नाही. ते निघून गेले. पुढे प्रकरण खूप ताणले आणि घटस्फोटापर्यंत मजल गेली. घटस्फोट होण्याच्या मार्गावर होता. असेच 5 महिने निघून गेले. शेवटची औपचारिकता राहिली होती. यादरम्यान दोघांमध्येही खूप फरक झाला होता. विनोदला समजले की राधा गर्भवती आहे. त्याला खूप पश्चाताप झाला. फक्त मुलासाठी तर आपण वेगळे होतोय आणि मुलच जन्माला ती देणार असेल तर वेगळे होण्याचे कारण काय? इकडे राधाचा ही एकही दिवस विनोदच्या आठवणीशिवाय जात नव्हता. पण मागे कोणी घ्यायचे म्हणून प्रकरण पुढे जात होते. त्याच्या आठवणीत रोज ती रडायची. इकडे विनोदही खूप झुरणी लागला होता. 10 किलो वजन कमी झाले होते. शेवटी एक दिवस विनोद घरी आई वडिलांना बोलला. मला राधाची खूप आठवण येते. मला ती आहे तशी पाहिजे. आई वडीलही म्हणाले आम्हालाही नकोय घटस्फोट. आपल्या घरची शोभा आणि गेलेला सर्व आनंद जा आणि परत घेऊन ये. विनोद अचानक राधाच्या घरी गेला. राधा खूप रडली. म्हणाली आज आठवण आली काय तुला? तर आली काय? विनोद म्हणाला ती म्हणाली गर्भपात केला नाही यातच सगळे आले. मग घटस्फोटचे करायचे काय? राधा म्हणाली. विनोद म्हणाला तू आत्ताच घरी चल. तुझे ॲडमिशन ही करूया. येत्या वर्षी तुझ्यासाठी काहीही करेन. राधाच्या घरचे ही खूप खुश झाले. विनोद तिला घरी घेऊन गेला. विनोदच्या घरीही सर्व आनंदी आनंद झाला होता. सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. घरी सजावट करून ठेवली होती. दारात फुलांचे पायघडे घातले होते. घरी दिवाळी दसरा असल्याचा आनंद होता आणि जणू काय घटस्फोटाची प्रक्रिया सर्व वाऱ्यावर उडून गेले होते.